Sant Janabai. जनाबाईंचा जन्म परभणी येथील गंगाखेडचा. जनाबाईंच्या एका अभंगातील माझ्या वडिलांचे दैवत तो हा पंढरीनाथ या ओळीवरून त्यांचे वडील दमा हे देखील वारकरी असावेत अशी शक्यता दिसते. त्यांच्या आईचे नाव करुंड. संत जनाबाई या संत कवयित्री म्हणून जनमानसात लोकप्रिय आहेत. आमच्या Peace_Within चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. महाराष्ट्राच्या खेडेपाड्यातून स्त्रिया जात्यावर दळण दळताना, कांडताना त्यांच्या ओव्या गातात. जनाबाई 5-6 वर्षाच्या असताना त्यांच्या वडिलांनी जनाबाईला नामदेवांचे वडील दामाशेठ शिंपी यांच्याकडे पाठवले. जनाबाई या संत नामदेव यांच्या कुटुंबातील एक घटक बनल्या. संत नामदेवांच्या सहवासात जनाबाईंनी विठ्ठलाच्या भक्तीचा ध्यास घेतला होता. दळिता कांडिता तुझ गाईन अनंता असे त्या म्हणत असत. संत नामदेव हे त्यांचे पारमार्थिक गुरु होते. श्री संत ज्ञानदेव, विसोबा खेचर, संत नामदेव, संत जनाबाई अशी त्यांची गुरुपरंपरा आहे. संत ज्ञानदेवाच्या प्रभावळीतील सर्व संतांना त्यांनी प्रत्यक्ष पाहिले आहे. विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा हा प्रसिद्ध अभंग जनाबाईंचा आहे. संत ज्ञानदेव विषयी त्यांचा भक्तिभाव अनन्यसाधारण होते. परलोकीचे तारू म्हणे माझा ज्ञानेश्वरू असे त्यांनी ज्ञानेश्वरांविषयी म्हटले आहे. गौऱ्या शेण्या वेचताना, घरातील इतर कामे करत असताना त्या सतत देवाचे नामस्मरण करत असत. संत जनाबाईंचे बरेचसे अभंग नामदेव गाथेमध्ये आहेत. संत जनाबाईंची भावकविता ही भगवंताच्या प्रेमाने ओतप्रोत भरलेली होती. पूर्ण निष्काम होऊन लौकिक ऐहिक भावना विसरून त्या विठ्ठलाला शरण गेलेल्या होत्या. आत्मज्ञानाचा साक्षात्कार घडण्यापूर्वी त्या निर्विकार झाल्या होत्या. संत जनाबाईंच्या जीवनातील अनंत अनुभूती त्यांनी त्यांच्या रचनातून रेखाटल्या होत्या. संत नामदेवांवर भक्ती, प्रेमभाव, संत ज्ञानदेव विषयी असलेला उत्कट भाव, संत चोखोबांच्या भावसामर्थ्यांचे अनुसरण तसेच विठ्ठलाविषयी भक्तिभाव त्यांच्या काव्यात ओतप्रोत भरलेला दिसून येतो. वेळप्रसंगी देवाशी भांडायला पण त्या कमी करत नाहीत. निवृत्ती ज्ञानेश्वर या भावंडामध्ये कोणाचे अभंग कोण उतरून घेत असे हे ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे असणारा संदर्भ जनाबाईंच्या अभंगामध्ये येतो. निवृत्तीचे बोल लिहिले सोपाने, मुक्ताईची वचने ज्ञानदेवे असे त्या म्हणतात.
तसेच 99च्या साली मुक्ताई देखिली जणी म्हणे केली मात त्यांनी. मुक्ताबाईंचा जन्म झाला हा ऐतिहासिक महत्त्वाचा संदर्भही त्यांच्या लिखाणात सहज येऊन जातो. सोहम आत्मा प्रकट जो दाखवी वाट, सद्गुरु वरिष्ठ तोचे जाणा, अशी एका प्रकारे सद्गुरूंची व्याख्या जनाबाई करतात. नामदेव आणि ज्ञानदेव या दोघांच्या सहवासात आपल्याला सोहम साधनेचा मार्ग सापडला असे त्या म्हणतात. वैष्णव कोणाला म्हणावे त्याचीही व्याख्या जनाबाई अगदी सहजपणे करून जातात. विष्णू मुद्रेचा अंकिला तोची वैष्णव भला, अहम जाळुनी अंगारा, सोहम भस्नी तीर्थसारा, असे त्या म्हणतात. अहंकार जाळून त्याचा अंगारा बनवणारा आणि सोहमरूपी भस्म लावणारा तोच खरा भला वैष्णव होय, अशा त्यांच्या म्हणण्याचा अर्थ आहे. संत जनाबाई श्री क्षेत्र पंढरपूर येथे महाद्वारी आषाढ कृष्ण त्रयोदशी शके 1272 या दिवशी समाधिस्थ होऊन पांडुरंगात विलीन झाल्या. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सा रे ग म ग रे ग म प ध नि सा नि ध नि सा ध नि ध सा नि ध नि सा रे ग रे सा नि रे सा नि ध नि सा नि ध म म ग रे ध नि रे सा रे दोम ध न ध dim dom ध न dim dom.